आणि तुम्हाला खोटं वाटेल, परंतु काल मला जेवणसुद्धा गेलं नाही अशी परिस्थिती आहे. माझी मुलगी किंवा माझा मुलगा हे जेव्हा ते बातम्या बघतील तेव्हा त्यांना मी घरी जाऊन काय सांगू की हे पण आमदार आहेत आणि मी पण आमदार आहे. मला असं वाटतं की निश्चितच राज्याचे जे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अत्यंत संवेदनशील या बाबतीमध्ये आहे. काल मी त्यांचा चेहरा हे सगळी घटना झाल्यानंतर पाहत होतो, त्यांच्या मनाला प्रचंड वेदना झाल्याचं जाणवत होतं. माझ्यात आणि माझ्या मामांमध्ये कुठेही दुरावा नाही. मी मामांच्या पुढे जाऊ शकत नाही, जाणार नाही, हे माझं आयुष्यातलं तत्व आहे. कौटुंबिकच नव्हे, राजकीय दृष्ट्या सुद्धा मी Balasaheb Thorat यांची लाईन क्रॉस करून आजपर्यंत काहीच केलं नाही, इथून पुढच्या काळातही कधीच करणार नाही.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, लेट्सअपमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अतिशय सुंदर स्वभाव देखील त्यांचा सुंदर आहे, दिसण्यात देखील स्मार्ट आहे ते. विधान भवनात ते आता अधिवेशन आटोपल्यानंतर आता ते आता घराच्या दिशेने निघाले, पण 3 आठवडे अधिवेशन चाललं, शेतकऱ्यांच्या हाताला काहीच लागलं नाही असं विरोधक आरोप करताय.
नाही, आत्ताच सभागृहामध्ये राज्य शासनाने घोषणा केलेली आहे की कर्जमाफीवर अभ्यास करण्यासाठी प्रवीण सिंग परदेशींच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली कमिटी ते नेमलेली आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या हाती निश्चितच काहीतरी चांगलं लागेल, लवकरच लागेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. कारण संदिग्धता जी आहे त्याच्यामुळे दर शेतकऱ्यांना कळतही नाही आपल्याला कर्जमाफी भेटणार की नाही, आणि दुसऱ्या बाजूला ते कर्ज भरत नाही, त्याच्यामुळे बँका पण अडचणीत आलेल्या आहेत. अशा सगळ्या द्विधा मनस्थितीमध्ये शेतकरी वर्ग सापडलेला आहे आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे की लवकरात लवकर सरकार यामध्ये निर्णय घेईल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्व दूर जावा या उद्देशाने सरकारने चांगल्या पद्धतीने निर्णय घेतलेला आहे. सभागृहात देखील त्या संदर्भात घोषणा झालेली आहे, यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश व्हावा यासाठी राज्य शासनाने प्रयत्न केला. CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश झाला. मात्र पहिली ते दहावीचे जे 2200 पानांचं इतिहासाचे पुस्तक आहेत, 2200 पानांचे पहिली ते दहावीचे, त्या 2200 पानापैकी फक्त 68 शब्द छत्रपती शिवाजी महाराजांवर उल्लेख आहे. आणि म्हणून आज मी सभागृहामध्ये तो विषय मांडला की असं चालणार नाही, आपल्याला केंद्र शासनाशी बोलायला पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मराठा इतिहास हा जर आपल्याला CBSEच्या माध्यमातून देशातल्या मुलामुलींपर्यंत पोहोचवायचा असेल, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा असेल तर तो मानाने गेला पाहिजे, सन्मानाने गेला पाहिजे, त्याला सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे आणि योग्य इतिहास, खरा इतिहासच लोकांपर्यंत गेला पाहिजे. 68 शब्दामध्ये गैरसमज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून राज्यमंत्री जे पंकज भोयर आहेत त्यांनी मला आश्वासित केलंय की आपण दिल्लीला जाऊ, केंद्र शासनाकडे पाठपुरावा करू आणि प्रयत्न करू की पुढच्या शैक्षणिक वर्षात तरी निदान छत्रपती शिवाजी महाराजांवर बालभरतीच्या धर्तीवर एक योग्य असं त्याचा अभ्यासक्रमात समावेश होईल.
तुम्ही अनेक वेळा वेगवेगळे मुद्दे घेऊन सभागृहामध्ये वेगवेगळे मुद्दे घेत असतात, ते तडीत लावत असतात. मात्र काल ज्या प्रकारे हाणामारीचा जो प्रकार विधान भवनाच्या लॉबीत घडला, ते पण तुम्ही तरुण आमदार म्हणून काय वाटतं तुम्हाला, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, खरं सांगतो मी, कालचा दिवस तर माझ्यासाठी अत्यंत क्लेशदायक होता. मी स्वतः तिथे लॉबीत उभा असतानाच ही घटना घडली 6 वाजता आणि तुम्हाला खोटं वाटेल परंतु काल मला जेवणसुद्धा गेलं नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे आमदार म्हणून घेण्यासाठी मला जेव्हा सामान्य माणसाकडं मी जाईल आणि लोक म्हणतील आमदार, तर काय लोकांच्या मनात माझ्याविषयी भावना असतील किंवा आमदारांविषयी काय भावना असतील असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनात येतो. बाहेरच्या लोकांचे सोडून द्या, माझी मुलगी किंवा माझा मुलगा हे जेव्हा ते बातम्या बघतील तेव्हा त्यांना मी घरी जाऊन काय सांगू का हे पण आमदार आहेत आणि मी पण आमदार आहे, असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि म्हणून माझ्या दृष्टीने कालचा दिवस अतिशय क्लेशदायक होता. हे व्हायलाच नाही पाहिजे. आमदारांनी अत्यंत जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. आमदारांचे जे व्हिडिओ येत आहेत, मारामारी कोण करतंय, कॅन्टीनमध्ये मारामारी करतंय, मला असं वाटतं की ठीक आहे, ते तुमची स्टाईल असेल त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, परंतु शेवटी आमदार असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांनी जबाबदारीने वागणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की त्याची काळजी सगळे लोकप्रतिनिधी घेतील माझ्यासह, असं मला वाटतं.
तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे एखादा आपण शाळेचा विषय घेतली, शाळा आहे समजा, शाळेमध्ये जर विद्यार्थी चुकत असले, शिक्षक चुकत असले तर मुख्याध्यापक किंवा संस्थाचालक विचार करतात आणि त्या विद्यार्थ्यांना शिक्षकांना एक वेगळ्या पद्धती प्रशिक्षण दिलं, तशा पद्धतीने आमदारांना, मंत्र्यांना, त्यांच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांकडनं असं काही प्रशिक्षण देणं गरजेचं आहे का? म्हणजे त्या अन्वये म्हणजे आमदार त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील सांगेल, बाबा नाही आम्हाला असं सांगितलं, अशा पद्धतीने वागलं तरच आपलं फायद्याचं होईल, असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, आमदार किंवा हे जे खासदार असतात हे काही साधे लोक नसतात. हे 5-5 लाख लोकांमधून निवडून येतात, खासदार 20-20 लाख लोकांमधून निवडून येतात. कसं वागायचं हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असतं, म्हणूनच लोक त्यांना निवडून देतात.
हा, ते पण बरोबर.
त्यामुळं त्यांना येत नाही किंवा समजत नाही असं नाही, पण कधी कधी भावनेच्या भरामध्ये जातात, कधी कार्यकर्त्यांच्या प्रेशरमध्ये जातात, कधी कधी मूळ स्वभावावर येतात, अशा अनेक गोष्टी असतात. आणि प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा आहे. राग हा अनेक लोकांना येत असतो, परंतु तो कुठं कसा कशा पद्धतीने व्यक्त करायचा, त्याचं शस्त्र म्हणून वापर करायचा, अस्त्र म्हणून करायचा की कसा करायचा हे सुद्धा कळालं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितच राज्याचे जे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अत्यंत संवेदनशील या बाबतीमध्ये आहे. काल मी त्यांचा चेहरा हे सगळी घटना झाल्यानंतर पाहत होतो, त्यांच्या मनाला प्रचंड वेदना झाल्याचं जाणवत होतं.
वेदना सभागृहात देखील त्यांनी आज बोलून दाखवलं, फक्त दोन आमदार समर्थकांचा नाही, पूर्ण आपले जेवढे आमदार आहेत त्यांचाही हा विषय आता.
आणि नाही, मी जसं तुम्हाला मागाशी बोललो की माझ्या मुलांना मी काय उत्तर द्यायचं जेव्हा ते पेपरला वाचतील किंवा त्यांची काय इज्जत आहे, त्यांना ज्यावेळेस लोक शाळेत जातील आणि म्हणतील हे आमदाराची मुलं आहेत, ते बाकीचे मुलं त्यांच्याकडे काय बघून हसतील, असेही अनेक प्रश्न माझ्या मनात काल रात्रीपासून आले आणि निश्चितच ते CM साहेबांच्या देखील मनामध्ये आले असतील. आणि मला म्हणून खात्री आहे की ते जेवढे संवेदनशील आहेत तेवढे कठोर पण आहेत, योग्य निर्णय ते घेतील याची मला खात्री आहे.
तुम्ही काय म्हणजे कुठं सभेमध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमात कायम तुमच्या मुलीचा उल्लेख करत असतात, या संदर्भात तुमच्या मुलीचा काही फोन झालाय का तुम्हाला?
नाही, माझं झालं नाही, पण मी जसं तुम्हाला बोललो तसं आता तिला मला काय उत्तर द्यावं हा देखील माझ्या समोर एक प्रश्न आहे.
मामा भाचेचं थोडंसं दुरावा निर्माण झालाय, म्हणजे तुमच्या मामाचा तुमच्या दुरावा निर्माण झालाय, ती कटुता संपेल का? का ती कटुता वाढत चालली असं वाटते सध्या?
माझ्यात आणि माझ्या मामांमध्ये कुठेही दुरावा नाही. मी मामांच्या पुढे जाऊ शकत नाही, जाणार नाही, हे माझं आयुष्यातलं तत्व आहे. माझ्या राजकीय महत्वाकांक्षेपेक्षा माझा परिवार मोठा आहे हे मी जाणतो. त्याच्यामुळं कधीही मी परिवाराची लाईन क्रॉस करून राजकीय महत्वाकांक्षेला महत्त्व देणार नाही. हे आज नाही, हे मी ज्या दिवशी राजकारणात आलो त्याच दिवसापासून ठरलेलं आहे. मुळातच माझा राजकारणाचा प्रवेश असेल, माझ्या वडिलांचा राजकारणाचा प्रवेश असेल, आमची प्रवेशच आमच्या मामांना मदत करण्यासाठी झालेला आहे. आमच्या राजकीय महत्वाकांक्षेपेक्षा त्यांची राजकीय महत्वाकांक्षा देखील आमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि म्हणून तो दुरावा कधी निर्माण होऊ शकत नाही. माझ्या वडिलांच्या जागेवरती आहेत. पक्षीय काही टीका टिप्पणी होत असतील तर तो भाग वेगळा आहे, परंतु माझे आणि त्यांचे संबंध अतिशय प्रेमाचे, चांगले आहेत आणि चांगलेच राहतील.
म्हणजे कौटुंबिक संबंध तुमचे जसे तसेच आहे, फक्त हे आजूबाजूचं वातावरण वेगळं कोणीतरी दूषित करण्याचा प्रयत्न करताय तुमच्या मामा भाच्यांमध्ये.
नाही नाही, कोणी दूषित करायचा प्रयत्नही करत नाही, दूषित होऊ शकत नाही. आणि हे कौटुंबिकच नव्हे, राजकीय दृष्ट्या सुद्धा मी Balasaheb Thorat यांची लाईन क्रॉस करून आजपर्यंत काहीच केलं नाही, इथून पुढच्या काळातही कधीच करणार नाही.
नाही, पण तुम्ही काँग्रेसची जी विचारधारा ती थोडी बाजूला सारा, तुम्ही आता भाजपा जवळीक साधली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ गेलेले आहात, त्यांच्या गुड बुक मध्ये तुमचं नाव आहे नंबर 1 ला. मग आता तुमच्या पुढे दुहेरी म्हणजे दोन तुम्हाला मैदान आहे, नेमकं कोणत्या मैदानावर तुम्हाला खेळायचं तुमच्या हातात आहे आता.
असं आहे की फेब्रुवारी 2023 मध्ये माझ्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस पक्षांनी माझ्यावर आणि माझ्या वडिलांवर निलंबनाची कारवाई केली. त्याच्यानंतर 3 वेळा आम्ही पक्षाला माझ्या वडिलांनी लेखी दिलं का निलंबन मागं घ्या, पक्षाने निलंबन मागं घेतलं नाही. त्यामुळं पक्षाचा आणि आमचा आता काही संबंध राहिला नाही, त्यामुळं त्याच्याबद्दल जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये माझे आणि त्यांचे वैयक्तिक संबंध पहिल्या दिवसापासून अत्यंत चांगले आहेत. आज नव्हे 20 वर्षापासूनचे संबंध आहेत, अतिशय चांगले संबंध आहेत. ते मला काय मार्गदर्शन करतात आणि ते मनाचे मोठे पण आहेत आणि कायम सहज उपलब्ध पण आहेत. आजच सभागृहामध्ये चर्चा करत असताना ते रिप्लाय देत असताना, उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की मीडियाने काल त्यांच्याकडे उद्धव ठाकरे भेटायला गेले म्हणून एक बातमी आली, जयंत पाटील साहेब जातात, त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की कोणी कोणाला भेटायला गेलं याचा अर्थ राजकीय काढायचा नसतो, संबंध असतात. आणि मला असं वाटतं की एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना मुख्यमंत्र्यांकडं सतत जाणं आणि त्यांच्याकडून ते सगळं काम करून घेणं, त्यांच्याकडं पाठपुरावा करणं, त्यांच्या विश्वासामध्ये राहणं हे माझी जबाबदारी आहे आणि ते मी करणार.
तुम्ही कधी जाताय भाजपात? खरं तर हा प्रश्न विचारला पाहिजे, पण विचार असा वाटतो.
नाही, असं आहे ना, मी अपक्ष आहे आणि आता सध्या तरी अपक्षच राहणार आहे. आता भविष्याचं मला माहीत नाही काय होईल.
हिंदुत्ववादी विचार हे तुमच्या म्हणजे आता तुम्ही ती विचारसरणी जी आहे तुम्ही स्वतः आता म्हणजे येत्या काळामध्ये तुमच्या सोबत ती राहणार आता हिंदुत्ववादी विचार तुम्ही घेऊन पुढे जाणार आता, कारण की मामा Balasaheb Thorat हे काँग्रेस विचारसरणीचे आहे, तुम्ही आता भाजपशी जवळीक साधले, अर्थात काँग्रेस पक्ष त्याला जबाबदार होते कारण त्यांनी तुम्हाला पत्रव्यवहार करून देखील तुम्ही त्यांनी तुम्हाला ऍक्सेप्ट केलेलं नाही.
हे बघा,
मात्र आता तुमची विचारसरणी भविष्यातील ही हिंदुत्ववादी विचार संघटनेसोबतच जाणार.
माझा राज्यघटनेवर विश्वास आहे, माझा संविधानावर विश्वास आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर विश्वास आहे. मी हिंदू आहे, हिंदू असल्याचा मला अभिमान आहे. परंतु माझं जे हिंदुत्व आहे, माझा जो धार्मिक दृष्टिकोन आहे तो दुसऱ्याच्या धर्माचा अनादर करणारा बिलकुल नाही. त्यामुळं मी दुसऱ्या कुठल्याही धर्माचा अनादर करू शकत नाही. मात्र हिंदू असल्याचा अभिमान हा मला आहे, सगळ्यांनाच आहे. आपण आपल्या घरामध्ये पूजा अर्चा करतो, आपण उपवास करतो, आपण सणसूद करतो, आपण सगळेजण हिंदू आहोत आणि हिंदू असल्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. पण याचा अर्थ दुसऱ्याच्या धर्मावर जाऊन अत्याचार करायचा हे माझ्याच्यानी कदापि शक्य होणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे त्रिभाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागूच केलं जाणार आहे, त्यामुळे हिंदी ही येऊच शकते तिसरी भाषा, यावर तुमचं काय मत आहे?
हे बघा, त्रिभाषा सूत्र, चार भाषा सूत्र, पाच भाषा सूत्र हे आलंच पाहिजे. कारण लहान मुलांना आपण जेवढ्या चांगल्या भाषा, जेवढ्या जास्त भाषा शिकू तेवढं त्यांच्या बुद्धीचा विकास होतो, असं माझं ठाम मत आहे. राजकारण राजकारणाच्या जागे मराठीच्या मागे आणि हिंदीच्या पुढे काही लोक राजकारण करत असतात. मला त्या राजकारणाबद्दल टीका टिप्पणी करायची नाही. अनिवार्यता कोणती असू नये. सरकार कोणताही निर्णय घेत असताना कंपल्सरी करू शकत नाही. ज्याला घ्यायची हिंदी तो हिंदी घेईल, ज्याला तेलुगू घ्यायची तो तेलुगू घेईल, ज्याला तमिळ घ्यायची तो तमिळ घेईल, ज्याला जी भाषा घ्यायची ती घेईल, फॉरेनची भाषा घेईल, जर्मन घेईल, फ्रेंच घेईल, स्पॅनिश घेईल, जॅपनीज घेईल, चायनीज घेईल. भाषा शिकू द्या ना मुलांना, पण त्यासाठी तुम्ही अनिवार्यता कशाला आणता की हिंदी शिकली पाहिजे किंवा अमुकच शिकली पाहिजे, असं असता कामा नये. मराठी अनिवार्य असली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये, कारण ती इथली मातृभाषा आहे. मराठी अनिवार्य असली पाहिजे. बाकीच्या सगळ्या भाषांच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की आपण त्या मुलांना मुभा दिली पाहिजे.
धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल.
Thank you, thank you.
हे होते Satyajeet Tambe, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी हिंदू आहे आणि माझे हिंदुत्ववादी विचार देखील आहे, त्यामुळे भविष्यातलं राजकारण हे कसं असेल ते वेळेनुसार ठरेल की कसं असेल यावर त्यांनी आपलं स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा पर्सन संदेश Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.